विविध क्षेत्रात काम करणाऱ्यांचा वाडेगाव येथे सन्मान. वाडेगाव अभिनव बहुउद्देशीय संस्थेचा उपक्रम. बाळापूर तालुक्यातील वाडेगाव येथील स्थानिक शिवपुरी मंगल कार्यालयात अभिनव बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान व पुरस्कार वितरण सोहळा 3 डिसेंबर रोजी मोठ्या थाटात पार पडला. यावेळी व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महामानवाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तद्वतच अरविंद शिंगाडे यांनी विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी तसेच पालकवर्गाची भूमिका याबाबतीत सविस्तर मार्गदर्शन केले. त्यानंतर विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य व समाजाला नवीन दिशा देणाऱ्या मान्यवरांचा स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. तसेच संस्थेच्या वतीने आयोजित केलेल्या सामान्य ज्ञान परीक्षेत विशेष प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. त्यावेळी व्यासपीठावर भारतीय जनता पक्ष महिला आघाडीच्या नवनिर्वाचित तालुकाध्यक्ष अर्चना मसणे यांच्या अध्यक्षतेखाली उद्घाटक म्हणून वंचित बहुजन आघाडीचे नेते गोपाल राऊत, श्रीकांत ताले, धनंजय बंड, प्रमुख अतिथी म्हणून पंचायत समिती सभापती शारदा सोनटक्के, डॉक्टर हिम्मतराव घाटोड, प्रकाश कंडारकर आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता राजकुमार चिंचोडकर, वाडेगाव, बाळापूर.